एक वर्षानंतर आम्ही चाललो आहे गावी आमच्या.
रागवलंय माझ्यावर बघा. अरे हे बघा, लय रागवलंय बघा, एकदम रागवलंय पिद्दू माझ्यावर. बोलतो नाही बोलायचं माझ्याशी, कोणी कोण नाही बोलायचं. कोल्ड्रिंक कोणी दिलं नाही मला. की किती वेळ तुमच्या लोकांचा टाइमपास चालू आहे हा? किती लेट करताय तुम्ही लोक? फुल रागवला, फुल खुन्नास.
बाबू मस्त वाटतंय.
पिदू लय भारी.
<laughs> तेव्हा ते लय खुश झाल्या. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या व्लॉगिंग चॅनलमध्ये, म्हणजे S3J व्लॉग्समध्ये. आज तारीख 18 जून की जुलै आहे?
जुलै.
जुलै. पिद्दू काय चालू आहे? तारीख काय चालू आहे? 18 जुलै आहे पिद्दू. हां, तर मित्रांनो आज तारीख 18 जुलै आणि आपण चाललो आहे गावाकडे, आपल्या गावाकडे शिवरीला. आणि आज आपण जाऊ आपल्या देवीचं दर्शन करू, येमाई माताचं दर्शन करू. आणि आपल्या पिद्दूचं पण फर्स्ट टाइमच चाललं आहे गावाला. पिद्दू काय बोलणार तू? टेन्शनमध्ये आज जरा थोडंसं टेन्शन आलं आहे, कारण एवढा मोठा प्रवास कधी केला नाही, झोपच यायला लागली आहे. पिद्दू काय झालं तुला? टेन्शन झालं? इकडे तिकडे पळती आहे. इकडे बघा आपली पूर्ण फॅमिली पण आहे इकडे. इकडे बघ.
कसं उलट वगैरे.
ये नाही बाबा, आरामात ये.
ए तू उलट.
ठीक आहे.
एक वर्षानंतर आम्ही चाललो आहे गावी आमच्या देवीचे दर्शन घ्यायला. चला, आम्ही सहपरिवार चाललेलो आहोत.
सहा परिवार.
बोला. पिद्दू आपला सहपरिवार. पिद्दू
शेवंती आहे काय?
जेवण बाय.
हे असले फुलं तुझ्या ऑफिसकडे आहेत काय रे संकेत?
कुठली?
तर ते पोरीच्या हातात आहे ती ती वेगळी वाटतात जरा ते.
कुठे आहे?
केवढा आहे रे तो, केवढा आहे तो?
नाही नाही, तसली नाही रे बाबा, तसली नाही. चाफा आहे आपल्या ऑफिसमध्ये, चाफा.
चाफा चाफा बोल की नंतर बघताना बरं वाटतं ते. कसं वाटतंय आज गावी चालले तर? पिदू बोल तूच.
पिद्दू बोल, पिद्दू बोल, कसं वाटतंय?
पिदू पिदू किती वेळ वाजता पोहोचणार आपण पिदू आज? किती वाजता पोहोचणार आपण?
2 वाजतील, 2 वाजतील आपल्याला.
पिदू तू काम नाही केलं आज? पिदू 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 काम का नाही केलं आज?
टेन्शन मध्ये शांत आलाय, एकदम शांत आलाय. काय आलं पिद्दू, काय टेन्शन आहे तुला?
हा काय रे संकेत?
ये पिद्दू ये, ये टाळी या, एक नंबर.
आज गावी
हा
मस्ती झाली पिद्दूची मस्ती. पिद्दू बघ बघ बघ, गाडी बघ, गाडी गाडी आली, गाडी आली.
बघा पिदूला आपल्या झोप आलेली आहे आता, कारण आता सकाळी आता टाईम काय आला आता
घड्याळ ते दे मला, घड्याळचं सेट करतो. टाईम झाला आता 9:36 आहे.
9:36. ॲक्च्युली जसं आपण घरातनं 9:15पर्यंत निघलो आणि आता जस्ट ब्लॉग स्टार्ट केला आणि आता जस्ट आपण जवळपास वाशीजवळच पोहोचलोय. ठीक आहे. आणि आपला प्रवास लगभग 4 तासाचा झाला.
4.5 तासाचा प्रवास आहे.
4-4.5 तासामध्ये आपण डायरेक्ट आपल्या गावाला पोहोचू. ठीक आहे. तर आपला पिद्दू पण खूप थकलेला आहे, प्रवासाच्या सुरुवातीलाच थकला आहे. ठीक आहे. सकाळपासून लय एक्साइट होता आणि आता बघा बॅटरी डाऊन झालेली आहे. ॲक्टिंग नको करू, ॲक्टिंगचा पैसा नाही आपल्याकडं.
काय माहित
अरे पिद्दू, नाही बघा जस्ट आता वाशी पोचलोय आपण, वाशी पोचलोय.
आता.
ठीक आहे. बघू कुठं जर पुढे नाश्ता तर केलाय करूनच, पण जर पुढे फूड कोर्टला थांबलो ना तर आपण थोडासा एक ब्रेक घेऊ तिकडे. हे बघा आपला कछुआ बघा कसा मस्ती करतोय. तर खालती उतरायला काय गरज आहे का खालती उतरायची?
ठीक आहे,
हा वरती खेळत होता ना.
ठीक आहे.
ये बाबा ये ये, ये, ये. चावी कशी कशी ठेवली मी एकतर लपून. हा काय गरज आहे तुला? चला मित्रांनो, आता आपण फूड कोर्टला पण पोहोचलोय. पिद्दूला भूक लागली म्हणून आम्ही थांबलो मधीच. अरे वहिनींचा पण नाश्ता चालू आहे. सुमित भाऊ बाहेर गेला तर जरा, तो पण नाश्ता आणायला गेलाय. ठीक आहे, चला आपला नाश्ता पाणी झालेला आहे. आता आपण परत आपल्या प्रवासाकडे निघू. ठीक आहे, तिथे जायचं ना पटकन पटकन. तुला भूक लागली का परत?
सर्व
तिकडे बघते बघा, इकडे टाइमपास चालू आहे कसला. हा चला आपण जरा इकडे जरा फोटो वोटो काढू जरा आणि मग निघू. काहीतरी सांगते, काहीतरी सांगते, महत्वाचं काहीतरी सांगते.
इथे बघतोय चालत
पिद्दू लय रागवलाय की किती वेळ तुमच्या लोकांचा टाइमपास चालू आहे. हा किती लेट करताय तुम्ही लोक. फुल रागवला, फुल खुन्नास. हा फुल खुन्नास रुसला बघा पिद्दू आपला. ऍक्टिंग बघा, हो बघा, फुल फुल खुन्नास चालू आहे.
अच्छा, हम लोग दिख रहे क्या?
बघ फुल रागपट्टी बाबा.
अच्छा, क्रॉस कर.
पूर्ण बाहेरचा नजारा घेताना आपला डांब्या पिद्दू पूर्ण घाटाचा मजा घेताना. ए पिद्दू, मजा येते तुला? काय कळतंय का तरी तुला काय चालू आहे, कुठं चाललोय, कुठं आलोय? बघते हो तरी पण. बोलते डोंगर वंगर सर्व हिरवगार. चला तर मग मित्रांनो, आता जस्ट आता 1 वाजलेले दुपारचे आणि आम्ही जरा ॲक्च्युली कात्रज घाटाजवळ पोहोचलेलो आहे. तर म्हटलं की आपण कात्रजमध्ये पोहोचलो तर पहिलं आपलं पेट्रोल वेट्रोल काय आहे ते भरून घेऊ आणि थोडासा आपण पण पायमोकळे करायला जरा ब्रेक घेतला. आणि बस आता समजा आपलं गाव इकडून लगभग 1 तासाच्या अंतरावर आहे. तर बस काय बोलणार अजून?
काय नाही, खूप दिवसातून चाललोय गावी, तर खूप मजा
तोपर्यंत बघू आपल्याला इकडे काय खायला मिळतंय का. ठीक आहे, काय खायला मिळालं तर आपण थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ. काय चहा घेतो काय? हा
हे तुला पाहिजे की चहा? मी कोल्ड्रिंक वगैरे बघतो.
बघ, कोल्ड्रिंकच बघ, मंद मळमळी सुटायची. ठीक आहे, काय घेतोय?
नाही अरे, बर्फ थोडी आहे.
एक लिंबूचा पण घे एक आहे.
लेमन.
हां, लेमन घे एक. ठीक आहे,
Coca Cola.
चालेल. कोल्ड्रिंक नाही पाहिजे मग. ए ए
कोल्ड ड्रिंक के लिए बहुत.
पितू बघा कोल्ड्रिंक कशी पिती बघा. पण हिला कोल्ड्रिंक आम्ही देत नाही, फक्त थोडंसं गार गार. ए,
<laughs> अरे
अरे सोड, अरे अरे काय हुशार आहे वा, वा, काय करते बघा.
चला. हा बोलतो मला एक अख्खा वाडा पाहिजे आणि एक खालचे दोन शॉप पाहिजे.
डांब्या रागवलाय माझ्या, डांब्याला रागवलाय. डांब्याला मी कोल्ड्रिंक नाही दिली ना. हे बघा, हे बघा, हे बघा, रागवलाय माझ्यावर.
सीएनजीच वाटतंय खूप. सही आहे. बरोबर बरोबर, नाही बरं आहे.
माहित नाही तिकडचं काय आपल्याला.
दे दे पितू, इधर आ, इधर आ, बोलो इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर
ठरवलं तरी नाही होत.
पुण्याला 10 वेळा जातो पण इथे
आ, इधर आ.
माझं मोरगाव माहेर आहे, गावाला वाटतंय म्हणून इथूनच गाडी बघते, तिथून पुढे नाही होत.
रागवलाय माझ्यावर बघा. अरे हे बघा, लय रागवलाय बघा, एकदम रागवलाय पिद्दू माझ्यावर. बोलतो नाही बोलायचं माझ्याशी कुणी, कोण नाही बोलायचं. कोल्ड्रिंक वोल्ड्रिंक कुणी दिलं नाही मला, तर लय रागवलाय.
बिअर बिअर तर नाही पिली ना?
बघा,
ए, बिअर बिअर तर नाही पिली ना?
हे बघा, लय रागवलाय. बोलतो कुणीच बोलू नका माझ्याशी, बघा.
हा.
कुणीच बोलू नका, बघा, कुणीच बोलू नका. जावा तुम्ही लोक, पळा तिकडं,
नाही बघा, हा चांगला रोड आहे तो.
पळा तिकडं, पळा तिकडं सगळ्यांनी.
आम्ही चांगलं काय तो देवाचं नाही का एक मंदिर आहे, काय आहे,
हे बघा, हे बघा, हे बघा. हा ये
ए चुकली का माहिती?
काय पान खाल्लं काय?
बालाजी मंदिर.
पिद्दू बघा, बघा रागवले माझ्यावर बघा.
तो पण वेगळा रोड, त्याच्यापेक्षा एकदम डेंजर.
हा पिद्दू, काय झालं तुला पिद्दू? हा का रागवली? चला पोचलो आपण, मस्त आलं रे.
छान केलं रे. काही काही काहीच नव्हतं आपण आलो तर ना.
तर मग चला मित्रांनो, फायनल आपण पोचलेलो आहे. येस, आपल्या गावाला पोचलेलो आहे. ठीक आहे, तर मागं बघू शकता आपलं yemai Mata मंदिर. ठीक आहे, तर आम्ही जाऊ आता पटकन दर्शन करून येतो आणि खूप वर्षानंतर येतोय. काय मग कसं वाटतंय मग आता?
कसं वाटतंय तू? तू सांग बा पहिलं.
एक नंबर वाटतं, एक नंबर.
लय मस्त वाटतंय मला.
<laughs>
लय मस्त वाटतं ना बाबू, मस्त वाटतंय.
पिदू बोल. लय भारी
तेव्हा ते लय खुश झाल्या. <laughs>